मित्रांनो नमस्कार. आज आपण बघणार आहेत रोहित पेरणी यंत्राच्या चकत्याविषयी पूर्ण डिटेल माहिती. कारण आपल्याला प्रत्येक वेळेला वेगवेगळ्या चकत्या वापरून दाट किंवा पातळ पीक म्हणजे बिया पेराव्या लागतात. त्यावेळेस प्रत्येक टायमाला अडचण येते की कुठली चकती वापरावी, कुठल्या पिकासाठी कुठली चकती किती खासाची वापरावी, त्याविषयी आपण आज माहिती पाहणार आहोत. याच्यामध्ये आपण जे चकती पेटीमध्ये टाकतो ते म्हणजे नेमके बी कसे टाकते किंवा पेरत असताना किंवा ट्रॅक्टर पुढे जात असताना पेरणी यंत्र पेरत म्हणजे बिया पेरत असताना ते किती अंतरावर पडते किंवा एक एकराला किती बी लागते आणि ते त्यासाठी चकती कुठली टाकावी, तर काय असतं म्हणजे कशी बी पडते त्याविषयी आपण बघूया. आपलं जे पाठीमागचं चाक असतं ते त्याचा जे पूर्ण राऊंड असतो तो 54 इंचाचा असतो. त्या 54 इंचाच्या म्हणजे अंतरावर आपली जी चकती फिरत असते, एक राऊंड 54 इंचाचा फिरल्यानंतर किती बिया पडतात त्याचं जे माप असतं त्या चकतीच्या खाचीवरती असतं. म्हणजे 54 इंचामध्ये हे जर चकती फिरली तर याचे जे खाचे आहेत त्या ह्या किती बिया पाडते त्याच्याविषयी बघूया आपण. त्याचं म्हणजे जे गणित असतं, जे आता तुम्ही हे चकती घेतली, हे मका गोल गोल मकाची चकती 8 खाच्याची, ह्याला 8 खाचे आहेत. मग हे कसं पडते बी, तर ह्याला सोपं म्हणजे गणित म्हणजे 54 इंच भागिले 8 करायचे. म्हणजे 54 इंच भागिले 8 साधारण 7 इंचाच्या आसपास त्याचं अंतर येतं. म्हणजे हे जी चकती आहे तर हा तुमचा बी 7 इंचावर पडतो. त्याप्रमाणे अशाच वेगवेगळ्या खाचीच्या चकत्या वापरलेल्या आहेत. आता हे मका गोलमध्ये 5 खाचीचे आहे. मग आपण याला 54 भागिले 5 केलं तर ते 11 इंचाच्या आसपास अंतर येते. त्यामुळे हे जी चकती वापरली तर आपला बी हा 11 इंचावर पडतो. त्यानंतर हा मका गोलमध्ये 4 खाचे आहे. हा 4 खाची चकती तुमचा 54 भागिले 4 केलं तर 13 इंचावर पडते. म्हणजे हे जर चकती वापरली तुम्ही तर तुमचा जो बी आहे तो 13 इंचावर पडतो. अशा प्रकारे वेगवेगळ्या पिकाला वेगवेगळ्या चकत्या दिलेल्या आहेत. हे चकत्या दाखवा सर. वेगवेगळ्या चकत्या दिलेल्या आहेत आणि त्याच्यावर तुम्हाला दाट बी पाडायचा, पातळ बी पाडायचा, त्यानुसार ह्याच्यामध्ये कमी जास्त खाची दिलेली आहे. आता ही सोयाबीनची चकती आहे, याला 24 खाची आहे. 24 खाची म्हटलं तर 54 भागिले 24 केले तर आपल्याला एक 2-2.5 इंचापर्यंत अंतर येत. म्हणजे 2 ते 2.5 इंचापर्यंत याचा एक बी पडणार. त्यानुसार हे चकती किंवा याच्या खाची तयार केलेली असते. त्याच्यामध्ये मग तुम्हाला मग दाट पाडायचं असेल तर जास्त खाची चकती वापरायची, पातळ पाडायचं असेल तर कमी खाचीची चकती वापरायची. अशा प्रकारे प्रत्येक पिकाला वेगवेगळ्या चकत्या किंवा वेगवेगळ्या खाची, म्हणजे आपण ज्याप्रमाणे पीक पेरतो, दाट पेरतो. आता कुठलं कुठलं पीक, आता कांदा म्हटलं, कांदा तुम्हाला एकदम दाट पेरावा लागतो. त्यासाठी कांद्यामध्ये 18 खाची, 18 खाची चकती 18 खाचीमध्ये एक आहे, 24 खाचीमध्ये आहे, त्यानंतर 30 खाचीमध्ये आहे. म्हणजे 18 खाचीमध्ये जेवढं बी पडणार आहे त्याच्यापेक्षा जास्त बी किंवा त्याच्यापेक्षा जवळ अंतरावर 24 खाचीच्या चकतीने पडणार आहे. आणि त्याच्यापेक्षा अजून जवळ म्हटलं तर 30 खाचीच्या चकतीने बी पडणार आहे. म्हणजे एकदम दाट, तुम्हाला जसं दाट पाहिजे, दाट पाडायचं, पातळ पाडायचं, अशा प्रकारे चकत्यावरती तुम्हाला पूर्ण बी पाडण्यात येते. त्याच्यामध्ये पेरणी यंत्रामध्ये कुठल्याही प्रकारची सेटिंग करायची नाही, फक्त तुम्ही चकत्या बदलल्या का त्याच्यामधलं अंतर बदलते किंवा दाट पातळ करायचं त्याच्यावरती ठरवले जाते. आता ही ज्वारी, ज्वारीमध्ये तुम्हाला 8 खाचीपासून 16 खाचीपर्यंत चकते आहे. ज्वारीमध्ये 8 खाचीची चकती आहे. 8 खाचीची चकती हे तुम्हाला 7 इंचावर, त्याचा बी तुमचा 7 इंचावर पडणार. त्यानंतर 12 इंचाची 12 खाचीची चकती आहे, त्याचा बी तुम्हाला 4.5 इंचावर पडणार. त्यानंतर 14 खाचीची चकती आहे, याचा बी तुम्हाला 4 इंचावर पडणार. आणि त्यानंतर 16 खाचीची चकती आहे, याचा बी तुम्हाला 3.5 इंचावर पडणार. त्यानंतर आहे बाजरीची चकती. बाजरीची चकती ही 20 खाचीमध्ये येते, 16 खाचीमध्ये येते, त्यानंतर 12 खाचीमध्ये येते. 12 खाचीमध्ये असेल तर ते 4.5 इंचावर पडते, 16 खाचीमध्ये असेल तर 3.5 इंचावर पडते आणि 20 खाचीमध्ये असेल तर ते 2.75 इंचावर पडते. त्यानंतर तूर कपाशी, तूर कपाशीमध्ये 6 खाची आणि 4 खाची अशा प्रकारची चकती येते. 6 खाची वापरली तर 9 इंचावर पडते आणि 4 खाची वापरली तर 13 इंचावर पडते. त्यानंतर सोयाबीन, सोयाबीनची चकती 24 खाची वापरली तर ही तुम्हाला 2.5 इंचावर पडते. त्यानंतर आहे हरभऱ्याची चकती. हरभऱ्याची चकती 12 खाचीमध्ये येते. 12 खाची चकती वापरली हरभऱ्याची तर तुम्हाला हे 4.5 इंचावर याचा बी पडतो. त्यानंतर भुईमुग मध्ये 16 खाची आहे, 12 खाची आहे. 12 खाची वापरली तर 4.5 इंचावर, 16 खाची वापरली तर 3.5 इंचावर पडते. मग त्यानंतर मका चपटा आपण बघितलेला आहे, 5 खाची 11 इंचावर पडतो. अशा प्रकारे सगळ्या चकत्याचं तुम्हाला कुठली चकती किंवा कुठल्या किती खाची चकती किती इंचावर पडते, अशा प्रकारचं याचं गणित आहे. ओके, धन्यवाद.